बॉस, मला तुम्हाला एक गोष्ट सांगणार राजा, तुम्हाला पटो की नाही पटो, पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. हा ना, सांगा सांगा, बघा काय आहे तर. कसं या बुड्डीनं आपला गेम सारा कसा फेल गमवला ना, लक्ष नाही दिलं ना, लक्षपूर्वक काम नाही केलं या बुड्डीनं. तर कसं मा म्हणणं असं आहे की डबल या बुड्डीले त्या बुड्याजवळ पाठवा.
मला का बाबा का पिसाल कुत्रा चावलं, मी भी नाही जात बाबा त्या बुड्याजवळ. त्या बुड्याजवळ मी जर गेली की नाही तर बस तो बुड्या मला खाऊ की ठूस करीन आता. बस, मी तुम्हाला स्पष्ट स्पष्ट सांगून देऊ राहिली बा, मी जात नाही त्या बुड्याजवळ. हा, तुम्ही मला काहीच म्हणा, पण मी जात नाही.
नाही बॉस, या बुडील झालाच तुम्ही तरी हा आपला गेम फेल झाला. किती दूरून वजा आणला आपण, ते पेटी आणली उचलून, त्याच्यात दगडच निघले. त्या बुडीने सारा गेम केला आपला.
तर तुम्ही जा तटीसा बुड्याला जरासं चोपड चापड करा, लोणीला जरासं बुड्याले पटवाना, बुड्यानं कुठे पैसा ठेवला काय पुरी खबर काढा डबल. हो, कसं बुड्याले बुडीची गरज आहे ना, बुडा तो लय खकायला, बुडा त्याले पाहिजेच. कसं तुम्ही जा तटीसा.
बस मी जात पात नाही बरं तटी. हा, तो बुड्याच्या दारी मी पाय नाही ठेवत, तो बुडा माय खकाना खकाना करून टाकते. फायदा पाहून राहिले बाबा तुम्ही, पण माय हाल ना पाहिजे ना तुम्ही. हा, माय खकाना करते तो बुडा, मी जात नाही बाबा, माझी भीती आता त्या बुड्याले.
बुडे तू नाही जाशील तर मग कोण करीन काम? त्या बुड्याला खाक करणं आहे की नाही? हा, जरा त्रास होईन, सहन करायचा तेवढा. आता आपल्या गँगसाठी तर तेवढं करायच लागेल ना. हा, तेवढी तर आहुती द्यायच लागेल ना तुम्हाला. हं, त्यावेळेस आपल्याला नोटा येतील ना, आपण करोडपती कसे बनू. हे तुनं पहिलेच लक्ष दिलं असतं तर काल हे डबल डबल घोर आला असता. तुनं काढली तडीसा संड झप बुड्याबरोबर मारली मजा. हं, आणि बुड्यान केली इकडे पेटी खाली, तुला माहितीही पडलं नाही. हं, कसं आता जरासं लक्षपूर्वक काम करजा, डबल जा लागते तुम्हाला तटी.
मी अजिबात जात नाही तटी त्या बुड्याच्या घरी, मी पाय बी ठेवत नाही अजिबात. हा, माया जर थोतर पाहिलं त्या बुड्यानं तर बस तो बुड्या मा मागेच लागेल. काऊन की केलंच ना मी ना तसं. आता नाही जात बाबा मी तटी. या या बबण्याला पाठवा नाही ते या शिवल्याला पाठवा बा तटी. हा, मी काही मरायला जात नाही तटी. हा, मी काही करत नाही बाबा, माझ्या जीवाचे हाल, मी नाही जात.
आम्ही जाऊन काय करा तडीसा? तो बुडा का आमच्या जन पटते का? माणूस माणसाच्या पटते का? सांगा बॉस, तुम्ही सांगा बा. हा, हे बरोबर आहे का बुढीचं? या बुढीलेच जा लागेल तडीसा. कसं या बुढीच्या वशमध्ये येते तो बुडा. कसं बुड्याले बुड्याले पट पट्टात. हं, बाईचा आशिक आहे तो बुडा, म्हणून म्हणून राहिलो ना आम्ही. आमच्या यानं जमलं असतं तर काल तुम्हाला हाताही धरलं असतं आम्ही ना, फटकन डाका टाकला असता तडी.
हं, नाही बाबा, ते काही जमी नाही, नाही आपल्या जाणं होत नाही ते आता.
हा बुडे, तुला जा लागते म्हणजे जा लागते, सांगून राहिलं तुले. हो, या काना नाही की त्या काना नाही, माणसं माणसाच्या काम होत नाही. ह, तो बुडा काय आमच्या जो हे करीन? ह, तू कसा बरोबर पिघलो तो त्या बुड्याले, तू तुले जाच लागते हो, काही करून हो म्हण की नाही म्हण.
बस हे भानगड तुम्ही मग यात नका टाकू बापा.
बुडे मी तुला पहिले सांगितलं हो म्हणून बी जा लागते, नाही म्हणून बी जा लागते. त्याला उचल लवकर बुडे तुझे बोचक आणि निघ लवकर लवकर रस्त्यानं. हा लाग रस्त्यानं.
बरोबर बॉस, जातो आता भेट भेट. माहिती काही इच्छा नाही बाबा तटी जायले, पण आता तुम्ही म्हणूनच राहिले तर जाच लागेल आता मला.
हो हो काही घोर झाला तर आहेच आम्ही तुमच्या मदतीले. हो टेन्शन नका घेऊ तुम्ही, आहे तुमच्या पाठीशी आहे. हो लगेच काही झालं असं तसं की फोनला आज आम्हाला येतोच आम्ही तुमच्या मागं.
बरं बरं बॉस.
डंगरीनं बा त्या बुड्याला तर काही चाट मारली गळ्या. हं रातोरात पोहून गेली म्हणतात, पेटी नेली म्हणतात त्या बुड्याची. ते डंगरी का सोपी होती का बाबू? चोट्टीच होती ते. ते फक्त नोटाईसाठी आली ती बुड्याजवळ. हं. प्रेम प्रेम हं लग्न केलं बुड्या बरोबर, नाटक केलं तिनं आणि बुडा लुटला आणि रात्री निघून गेली ती. बुडा बी हेंबाळा जाईन बे, सटसट वय वय करते बे, आली बाईच पाहिजे का. आता हे डोंगर झालं बा, मसनात गौऱ्या गेला, मग याला काल पाहिजे बाईन बुडी. आता काही गरज आहे काय? हं हा म्हणते मा बाबूराव मा बाबूरावच करते हा घडी बुडा. मग खायला भाऊ सटसट करणारच आहे. हो वय वय वल वलच करतात हे बुडे. ह मग आबाई तसाच होता, वय वयच करी निघ आडवा करू की उभा करू समजत नाही रे बा बुढेचं काही खरे नाही का हे. त्या बुढीनं चुना लावला बुड्याले, तरी एखादी जर बुढी भेटली की नाही बुड्याले तरी डबल लग्न करते हा बुडा. पाय रे आली रे ते बुढी आली रे. मुत्रेल का शैतान का नाम लियावर शैतान हाजीर. त्या बुढीला का शंभर वर्ष आयुष्य रे बा. बुड्याचा पिछा नाही सोडत गड्या बुडी. बुड्याला पुरं थंडगार करून ठेवते बुडी. आता काही खरं नाही बुड्याचं. बुड्डा थंडागार होणार आहे बा, बुडी थंडी होईल, बुडी पोहून जाईन डबल. हा आता कशी गेली ती पोहून गांडीला पाय लावून डबल जाईन. अबे हे बुडी एवढी चॅप्टर आहे बाबू, बुड्याला काठाला नाही लागू दे. हे बुडी नोटा न्यासाठी आली फक्त. आता बुड्याला लाडी गोडी लाईन ते. ह पैसा कुठं ठेवला काय ठेवलं, पहिले चोरला त्याच्यात काही मिळाला नशील म्हणून कसं डबल आली ते चोट्टे काम करायला. तो डॅनी बुडा बी काय सोपी नाही बरं. त्या बुडीला अजून डॅनीचा हिसकाच माहित नाही ना. हिचं या डंगरीचं कंबळलं मुळीन की नाही मग समजून येईल डॅनी काय आहे तर चीज. डॅनीच्या घरात डाका टाकणं म्हणजे का सोपी गोष्ट आहे का? नाही उसने तू आहे की नाही जाय होय तू आबाल बोलव ना बाबू, नाही डॅनी आहे की नाही हिची दोन खांडच करून टाकीन आता खलास करीन या डंगरीले. जाय होय लवकर पटकन बोलव ना. हो मी आणतो मग आबाल बोलून, तुम्ही आहे की नाही या डोंगरीच्या मागं मागं जा. हा तो डॅनी काय करते काय नाही करत पाहिजा. आणि जास्त जर जर वयकलं यायचं तर कसं डॅनीला आवाज दाबा, नाही तर खलास करीन येले फालतू ज्याला त्याला की डॅनी बुड्याले. हो इकडचं आम्ही निपटतो, तू फक्त तुझ्या आबाल बोलव ना आता झटकन जाय होय लवकर. अरे बुडी गेली गड्या, चाल चाल लवकर जाऊ हिच्या मागं. भुसे आण तू आबाल बोलव ना, आम्ही चाललो हिच्या मागं.
यो Shivlal का काय लेका रिकामे कामं करतले का ते बुडी का तरी का मर्याला पाठवले का तू ना? अरे तो डॅनी काय खरा आहे का बा माणूस एका रट्ट्यात खलास करीन बुडीले. ह तू तुला माहित नाही कसा आहे तर दात- दातन बानकट खाते का माणूस. हा पहिलेच त्या बुडीने चोरी केली का त्या आणि तू डबल पाठवले का त्या बुडीले?
करू दे करू दे, घेऊ दे या डंगरीला हिसकी तटीचा. हा कशी चाट मारली, रातभर हिसकी घेतली, ते पेटी अटलोक आणली, त्याच्यात दगड निघले ना. आपल्याला हे डंगरी चुत्या बनवते. हा तर मग इले तर सपाटे झपके कसं हिनं मार खाल्लाच पाहिजे ना भाऊ डॅनीच्या हातचा. इले का सोडतं का मोकाट?
हो गड्या नाही ना, हे बरोबर नाही ना, आपल्याच गँगमधली आहे ना हे बुडी.
ले बबन्या काही समजत नाही. हा तिनं किती हिसकी घ्यायला लावले, रातभर टोले घ्यायला लावले, चोरी करायला लावली आणि त्या पेटीत निघलं काय दगड. मग हिचं काम नव्हतं काय लक्ष द्यायचं? हे बसली त्या बुड्याबरोबर मजा मारत ऐश करत. हा बुड्यान शाळा भरवली तिकडे, भाऊ दगड दिले त्या पेटीत टाकून. हा म्हणजे आपल्या भोवती साऱ्या गोष्टी आणते. हे हे आणि हे अलादीच राहते. हे ऐश बी करून राहिली, हिनं नोटाही दाबेला. ते या डोंगरीले मार चांगला दाबून मग सम- मग समजीन इले डॅनीचा हिसका काय आहे तर. हा तर लोक नाही समजत.
नाही नाही बा कर बा तुझ्या विचारान कर बापा, तू काय माया म्हटलं ऐकणार भाऊ, मी काय तुमच्या पुढचा गेलो. हा पण कसं हे बरोबर नाही बोलतो डॅनी कुठे मारीन आणि कुठे नाही का त्याने त्याची बायकोच त्याला का खलास केली का मारू मारू हिचा पुरा म्हणजे हेलाच करीन ते. हो हो म्हणजे हिचा खिमा खिमाच करून टाकीन तो बुडा, काय खरा नाही. हो
बुड्डीचा खिमा करो की कबाब करो, तू काही टेन्शन घेऊ नको. ह तिनं आपल्याला चक्रात टाकलं ना, तिले चक्रात टाकणंच होतं. मला माहित आहे डॅनी काय करते तर, डॅनी मध्ये काय भाव राहतं. अरे डॅनी नक्की इथं शंभर टक्के सांगतो कंबळलं मोडल्याची नाही राहत. हो डॅनीले कसं हो तैपायातली मस्त झालं डॅनीच्या.
नाही का हे ब- बेकार झालं, वाईट झालं हे.
अरे ते डोंगरी आपल्याला चिवत्या बनवून राहिली ना. हं मला ते खाऊन राहिली आणि दगड आपल्या पदरात टाकून राहिली. मग तिले तर झपके बसलेच पाहिजे की नाही. आता सरकी केली तर मग पुढे चांगली राहीन ते. हं एवढ्यानं झालं का तिचं काम?
अ, तो डॅनी सोडून दुसरा माणूस असता की नाही तर आपण पाठवली असती तर काही हरकत नव्हती, मी म्हटलंही नसतं तुले. पण तो डॅनी आणि बा डोक्षानं पायदल आहे ना बा, रे तो कुकडे मारीन रट्टा काही सांगता येत नाही बुवा. हं कसं पुढे आपल्याला त्या बुढीचं काम आहे बाबा, एका याच्यात झालं काय? हं फालतू लेका पाठवलं का तुला?
डंगोळी लागलोच तर आपण दवाखान्यात पैसे लावू, पण तिले झपकेच खाऊ देतो. हो माझी इच्छा आहे, आतूनच इच्छा आहे माझी. कसं तिनं चक्रात टाकलं ना आपल्याला. हम्म काही भेटलं नाही ना, एवढी रातभर चोरी करून रुपया निघाला नाही ते पेटी. हां हिनं चालाकी केली आणि काहीतरी शिल्लकपणा केला हिनं. हां खाऊ दे तिले मार चांगला. हं सुतू दे त्याले डॅनीले चांगला. डॅनीचा हात मोकळा होते आणि टाईम पडला तर डॅनीचा ऐशी होऊन जाईल.
बा, चाल गावात जो काय काय नाही तर थेरं पाहून आता नाटक पाहा लागेल ना गावातलं.
चाल चाल.
मित्र व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा बरं. हो गगन आता कसं तो भाण्या काही येणार नाही तर कसं हे शेणपाणी कर बा तू आता. हा दोन चार दिवस हा एवढं तर पाहिले का तू?
बाप्पू ते ना जमे, आपण नाही काढत बाबा शेण फेन. हो आपण शेण काढायला येला का ती? हा हा मी काय शेण काढायला साया हो काय? मी नाही, लोक मला बोलती. हा लोक खिजवतात बापा, मी नाही काढत शेण. बघन काय कोणी म्हणत नाही गळ्या. चाल ना तू. हा एवढं शेण काढून घेणं बा, मा रिकाम पण नाही, मला वावरात जा लागते ना. कांद्याला पाणी नाही, तिकडे गव्हाला पाणी नाही, मामा गेले घराला आहे ना गड्या. एवढं तर करत झाले का तू? ना जमे बा बाप्पू. हो शेण फेन नाही काढत हा गोळी. हा हा मला लग्न देत नाही करून. साऱ्या गावाचे लग्न लावले करून. त्या भाण्या लग्नात किती खर्च केला तुम्ही ना? हा पण मला म्हणता शेण काढ शेण काढ, त्याच्यात किती मोठे गोळी आले ते शेण काढायले. हो ते म्हणतात वरून शेण काढ. अरे तेवढ्या पैशात तर चल्लू झालं असतं काम. हा चार म्हशीचं शेण काढायला चार चार माणसं आले असते. पण नाही, आमच्याला गांडीला खा जा आमच्या. हा बापून पंगत दिली बापा, गाव पंगत भाण्या लग्नाची. त्या बा घाण्यार बघा आला शेण काढायले. काढणं गड्या मॅटनो करून रे फालतू ले का. हो हो काही भरती ले का थोडा काढणं शेण काढणं अगो बना करून. आमदे भाऊ राहू द्या हो, त्या गगनले काही म्हणू नका. मी आलो ना, मी काढतो शेण, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. पाणी गिनी सारा सारा कुटार करतो मी, काही वांधा नाही. अरे काय भाण्या तू काय आला रे बा, हळदीचा अंग आणले का? एक दोन दिवस चार दिवस घरी राहता बा, काही बिघडलं नसतं ना आपलं. नाही नाही नामदेव भाऊ, आपल्याला काम पाळणंच पटत नाही. हो काम करायला लागेल ना. हा न काम केलं जमीन का राजा? नाही हो बाबा, तुम्ही किती केलं माझ्यासाठी. हा हे सारे कामं का तुम्ही करसान का? होते का तुमच्या याने एवढं? वावरातलं पहा की घरचं करा राजा. मी हे करतो दहा, तुम्ही वावरात आता.
अय मथामा इकडे ये ना व, इकडे ये ना.
किरकिर करत राहते माय बाई हे डांगर. घरी असलं की निरा कावच असते याचा.
हा व ये ना व ये ना, कुकडे आहे तू? हा घरात काय करून राहिली तू? हा ये ना इकडे बाहेर ये ना, एक गोष्ट आहे तुला सांग ना.
हा, सांगा ना, काय होतं काय होतं, काय बिघडलं तुमचं मायाच्या ना आता काय थटकलं?
हो काहीच नाही, मी म्हणत होतो की जराशी भजे काढ बा. हं भजेच खा वाटून राहिले मला आज. हा काय काढ मग. हं चांगले कांदा भजी.
कोणाचा गुन्हे खा वाटून राहिला काय? कधी भजे खा वाटतात तर कधी हे खा वाटते तर कधी ते खा वाटते. जरा सकाळी म्हाताऱ्या वयात तर पायात जा, हागून लागली तर मला धोतर धुतार धुतार जाईन ना. अरे पोटाला चिमटा येत नाही माणूस. जिबीला जरा आवरत जा ना बापा. हं? हे खाय ते खाय नेरा खाऊच द्या म्हणता, येऊच द्या म्हणता. नाही बुड खाय गोबर.
बोलून राहिली तू, किती बोलून राहिली? हा आज लोक तरी मला हागून लागली का भजे खाल्ले आणि हागून लागली? हा काही बोलत राहतं आपलं, ताल तोडत राहत. हं तू एक करणं जीवावर आलं असं सांग ना, भाषण नको देऊ ना. हं जाईन ना मी कुठे खाईन बापा, हॉटेलमध्ये जाईन, पाच रुपये भजे खाईन. हा हे शिल्लकच बोलते बाई.
तुमचं नाव आहे बापा. मग लोक हागून नाही लागले तर आता बी लागणार नाही असं काही आहे काय? हं, असं काही लिवेल आहे काय? लागली तर मग मला जाईन ना धोतर धुता धुता करू बसू का मग मी ते घेत बसतो ना मी त्या गुवाचा वास धोतर धुत बसतो मग, तेच काम आहे मला.
आबा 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 लवकर चला लवकर.
झालं रे बाबू, काय झालं? हं कुकडे लवकर चला बापा.
टकलं वाटते आता कोणाचं काही आला नाही बुड्याले बुलावा आला ना, जा म्हणा थेरडा आता.
आबा त्या डॅनी बुड्याच्या घरी ते बुडी आली वापस. हा ते चोट्टी बुडी, चला लवकर तर जा. तो डॅनी बुडा कसा गरम व्हायला खलासच ना करू त्या बुडीले.
रेले का हे काल वापस आली बापा? हं गड्या गाडीत बिवा भरायले. हा नक्की हागवते रे गड्या त्यांनी आजीले, काही खरं नाही बा. चाल बाबा ना तू बा, चाल लवकर.
आता हे अवदसा का आली आली बरं? हा? डबल पिच्चा धरायले. आता सोडला होता ना पिच्चा त्या बुड्याचा, आली डबल आता टोले घ्यायले. इले हिसके घ्यायची सवय दिसते ना मला, उरापोटार घ्यायची, म्हणून तर आली ती आता. तिकडे गेली शेन कुकडे, तिकडे काही भागलं नसेल म्हणून आता तिला गांडील पाहायला इकडे वापस यायला लागलं ना.
आबा लवकर चला बा, लवकर चला.
अरे नातूबा चाल बा. डोंगरीचं काही काम होतं का वापस यायचं? नातूबा काही काम नव्हतं ना. हा फालतू आता घोर आहे ना हा. हा मोडता मोडता जाईन आता हा. त्यांनी काय लहान गरम होईन का? हा पहिलेच तुझं गडी काटार मारून बसेल. आज पुरं भुगडच पाडते तिथं. हा चाल बापा नातूबा लवकर चाल बा, पळत चाल.
चाल लवकर आबा, मग सांगा मला गप्पा लागलेच तर. चला लवकर, अजून घर होईन तिकडे.
आमच्या डंगराले काही धंदा नाही माय बाई. उठला सुटला की चालले लोकांचे भांडणं मोडायले, उठला सुटला की चालले लोकांचे भांडणं मोडायले. घरी आला की मला काय आणते नाही थेटगा, मग कावच काव झेल नाही आता या थेटग्याचा.
हो, काय तोंडे काय आली हो तू इकडे? ह डबल लुटायला आली वाटते मले. ह ते तोंड पाहिले की माणसा काम नाही होत. है तिकडे हरपोती तोंड तिकडे उंदऱ्या वानाचे, हा चोट्ट्या खाणीचे निघटून बाडवीचे काले आली हो तू तोंड पाहिले मला.
नाही ना बाबा, मी काही डबल लुटायला नाही आली ना तुम्हाला. मला तर पस्तावा येऊन राहिला माझ्या खऱ्यावर. मी जे केलं ते त्याच्यासाठी माफी मागतो बा मी तुम्हाला. आता नाही होणार माझ्या नाचं कधीच.
फी मागते ते माफी हाड्याने का तुला सोपी वाटला का? तुले लुलू पुलू वाटला का ते मांग मांग फिरीन? ह बरोबर चोपडता येते हो तुले. ह कान करतं आणि वरून वरून माफी मागतं. ह लय हो शाट्टी आहेस हो तू. ह बरोबर गॅट्टा आहेत तुले.
ना बाबा, तसं काही नाही ना, तुमच्याशिवाय तुम्हाला गमू नाही राहिलं म्हणून तुम्ही वापिस आले की नाही. मला तुमच्यासोबतच राहायचं आहे ना. हो, मला घरात घ्या ना, घरात घ्या ना, मला असं बाहेर नका ठेवू ना. चार लोक पाहून राहिले बाबा. चला ना अंदर, अंदर बसून बोलू ना आपण.
काय काय अंदर घ्या आणि बाहेर घ्या. ह हा हा काही असो शाक्ती तू घरात गुजली बाहेर नाही निघशील तू. हा मला का तू काय बावला बिल्डिंग समजून राहिली काय? मला समजत नाही का? अरे मी तर तुला पहिले झोडत होतो ना व, पण आता कसं तू वाचली. हा हा मस्त गोड गोड बोलते ते आणि जागीच बोट फिरवते. हा मला का चिवत्या समजतं काय तू?
नाही ना बाबा, तसं काही समजू नका ना तुम्ही, तसं काही समजू नका ना. मला फक्त अंदर घ्या तुम्ही. तुमच्याशिवाय तर मला अजिबात करमत नाही बापा. आणि मला तुमच्याशिवाय हायच कोण वा? सांगा ना तुम्ही, मला हायच कोण म्हणून तर लग्न केलं की नाही मी ना तुमच्यासोबत? सांगा ना तुम्ही.
तू काही मला चिवत्या बनू नको. माझ्यासारख्या लय आहे तुझ्या सतराशे साठ. हा हा, म्हणजे तुझी काही हिस्ट्री काढली नाही का मी? हं? पोहून जाते ते. हो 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 कोणा मागं गेली ती? ह सापडला काय त्या पेटीत? मोठा धनाचा हाडा सापडला असेल तुला पेटीत. पेटी नेली ना, पैसे नेले बाबा चोरून. हो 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 हा डॅनी काय सोपी आहे का तुले? तुले खल्लम कुसा काहीच नाही भेटू देणार हा.
ना बाबा, तुम्ही काही बोलता का हो? हं? काही बोलून राहिले का तुम्ही? मला कोणीच नाही ना तुमच्याशिवाय. मी लग्न कायसाठी केलं? हं? म्हातारपणी मला बा आधार असा नवऱ्याचा, म्हणूनच लग्न केलं की नाही मी ना.
मला शिवत्या बोलू नको. माझ्यासारखे लय आहे तुझ्या जो सतराशे साठ आणि तू पाहतं एका एकाची वाट. हा तू काय मला शिकून राहिली काय व? ह मी काय तुला असाच वाटला का हो? बुजगाव नाव नाही ना मी. मला सारं समजते तू काय आज काय खेळी करतो तो. मित्रो उर्वरित भाग उद्या पाहू. आता बुढीचा चांगला पिशाला काढतो मी. तर लोक तुम्ही व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आपल्या दोस्त मित्राला व्हिडिओ पाठवायला विसरू नका बरं. मजेशीर व्हिडिओ आहे आपला, कमेंट बी करा.
किरण.